उतर बरं, घरी कोण नाही, ह्याचा अर्थ हे रानात गेलात माग. बरं चल बघू तिकडं, चल लवकर.
अरे
बरं झालं इथं सापडली. घर लावलं होतं म्हणून मी रानाकडेच निघालो होतो.
हा, ही कोण आहे?
ती मला लग्न करायची हिच्याबरोबर, दुसरं दुसरं लग्न करायचं हिच्याबरोबर.
काय अहो, काही काय बो- मी कोण आहे?
लग्न झाल्यापासून तू माझ्यापाशी राहते का?
अहो, तुम्ही काही कसं काही बोलता जिभेला येईन ते.
तू फक्त नावाला बायको आहे. तू चार दिवसाच्या वर माझ्यापाशी राहिली का?
अहो काही कसं बोलता? अहो, पप्पांचं दुखत होतं म्हणून आले होते मी. घरी करायला कोण नाही, तुम्हाला माहितीच नाही का याच्यातलं काही?
दोन दोन वर्ष पप्पांचं दुखतं. वा,
कुठं दोन वर्ष दुखलं, आता नाही, मी पंधरा दिवस झाले येऊन. काही कसं लावून धरताय तुम्ही?
तू त्याच्या आधी किती दिवस माझ्यापाशी होती?
तुम्ही काय पिऊन बिऊन आलात का आज?
पिऊन नाही, मी पूर्ण शुद्धीवर आहे. मग तुला सांगाय आणलंय, हे हिच्याबरोबर मला लग्न करायचंय, त्यामुळे जी क- पप्पा लगे बोलून जी काडी मोड पिढी मोड आहे ना ती करू- करून घ्यायचं लगेच लगेच मला.
कसला काडी मोडन कसलं काय? अहो एक तर पप्पा आपल्या लग्नाला तयार होत नव्हते. हा, कसे बसे तयार झाले आपल्या लग्नाला, होकार दिला त्यांनी आपल्या प्रेमाला, आणि आता तुम्ही दोन वर्षात लगेच काडी मोडून काय?
नाहीतरी अं, लग्न करून मला प्र- म्हणजे प्रेम करून लग्न केलं लयच भारी दिवस बघायला भेटले तर. आणि फक्त तेवढंच कारण नाही या की तुझ्याबरोबर घटस्फोट घ्यायचा आहे ती.
मग मग काय अजून
मला नाही माहिती तुझं काय आहे ती, त्यामुळे तू इकडे राहते या.
का- काय आहे माझं? अहो तुम्ही काही नका, हे बघा, चेष्टा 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 करत असले ना तर मला ही असली चेष्टा खपणार नाही.
काहीतरी असलं काहीतरी असल्याशिवाय आहे का?
जे असेल ते सोडून द्या, आपल्या घरात चला, चहा पाणी प्या.
चेष्टा फिष्टा काय नाही या, उघडा उघड सांगतोय. तू फोनवर किती वेळ बोलती सांग मला, तिथे असून पण किती वेळ बोलती?
किती वेळ बोलते म्हणजे?
तुझा फोन चालू असला तर आपलं दहा दहा बारा दहा पेक्षा जास्त वेळा भांडणं झाले दीड वर्षात, दीड दोन वर्षात.
अहो मग आता तुम्हाला खुसपटच काढायचं असल्यावर तुम्ही फोनच काढणार, सगळंच काढणार, तुमचं काय खरं आहे? तुम्ही तुम्ही फोनवर बोलतच नाहीत का? तुमच्या मित्रांचे फोन चालतात, कुठं फिरायला जायचं म्हणलं का तुम्हाला कामच निघणार, मी इकडं चला म्हणलं का तुमचं तिकडं काहीतरी घोडं चाडणार, यायचंच नाही, मग मी काय करायचं?
मी माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे ना, त्याचा फोन त्याचा आणि माझा फक्त पाच मिनिटाच्या वर चलत नाही.
ते हा मी
तुझा दोन दोन तास फोन चालतात.
अहो तुमच्याच बहिणीचं मिटवत होते माग, तिच्या आणि तिच्या नवऱ्याची वाद झालेले.
अरे मी बाहेरून घरी आलो ना तरी फोनवर बोलतच आहे.
हा मग ते विचारा तुमच्या बहिणीला फोन लावून, बाई माझी बायको फोन करत होती का नाही तुला?
माझ्या बहिणीला एवढा टाइम नाही तुझ्यावर कंटिन्यू बोलायला, कळलं का?
हा काय बघायचं तुमच्या बहिणीचं?
ते बाकीचं मला काहीच माहित नाही. आताच्या आता तुझ्या बापाला इथं बोलून घे आणि आताच्या आता उद्याच्या उद्या तुम्ही चला मला त्या कोर्टात काडी मोड देऊन टाका.
तुम्ही काय शब्द वापरताय अहो, तुम्ही काय?
एक मिनिट, काय झालं?
बरं झालं मामा तुम्ही इथं आला तर.
हा
ही काय कवर इकडे ठेवायची होती. आता एक काम करा, ही इकडेच राहून द्या. मी बघितली दुसरी, मला लग्न करून टाकायची.
हा अरे मग मग आमच्याकडे कशाला आलाय मग?
घटस्फोट द्यायला लावा ना हिला.
ते तुमचं तुम्ही बघून घ्या ना.
तुमचं तुम्ही म्हणजे मी कुठून बसलोय.
लग्न मला विचारून केलं का? तुम्ही पळून जाऊन केलं ना प्रेम विवाह तुमचा, मग आता कशाला मला विचारायला आलाय?
बराबर आहे, मी त्यांना बोलूच शकत नाही. तू एक काम कर, तूच उद्या चल ये तिथं श्रीगोंद्यात ये, मी वकिलाला बोलतो.
हा
मी काय सोडचिठ्ठी देणार नाही. तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या, मी काहीही देणार नाही. आणि तुम्ही जर हिच्या बरोबर लग्न केलं ना, नाही तुमच्या दोघांचं मी वाटुळं केलं ना, आई शपथ मी बी तुमची बायको मग.
शेवटचं विचारतोय, तुला द्यायचं आहे का नाही?
ओ नाही, त्यांनी काडीमोड दिला ना तरी पण मी तुमच्यासोबत तशीच राहायला तयार आहे.
नाही.
मला काही नाही फरक.
हम्म
ठीक आहे,
<laughs> तसंच राहणाऱ्या बाईला काय म्हणतात माहितीये का?
नका सांगू, गरज नाही सांगायची
काय का म्हणे ना,
हा,
आणि ऐकायचं पण नाही.
तसंच राहू आपण. द्यायचं का नाही स्पष्टपणे सांग.
तोंड
तुला मोकळं करतो आणि मी मोकळा होतो.
देणार नाही. कळलं? मराठीत कळलं का? स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ मी देणार नाही सोडचिठ्ठी म्हणून.
मामा एकदा तुम्ही बोला,
मला काही बोलायचं कारण नाही. तुमचं झालं असेल तुम्ही येऊ शकता, जावा.
काय ना काय आपलं नातं आहे का नाही?
काय नात्याचं कारण आहे? तुम्ही आमचा विचार केलाय का? बरं पोरगी नीट नांदवली तरी का? दिली ना माघारी पाठवून.
पाठवून दिली, पाठवून दिली, मी दिली काय पाठवून?
आणि मग मग कुणी दिली?
अहो चार दिवस त्याला तिकडे सासर हे आहे ना, चार दिवसालाच बॅग भरती की पळती माहेराला, पळती माहेराला, वरून सांगती माझ्या बापाच दुखतंय. एवढा जर डाकीत बाप आहे या,
मग जमत नाही तर काय रे लग्न करायचं तुम्ही
कोणाच जमत नाही. जमत होतं आमचं.
तुमच्या दोघांचं?
पंधरा दिवस ती पहिल्यांदा माझ्यापाशी राहिली, पंधरा दिवसात तुम्हाला पळू कायला घेतलं इकडे बोलून.
उद्या पंधरा दिवसांनी हिला सोडून देशील, आम्ही तेच करत बसायचं का?
तिला तिला कसं काय सोडून देईन?
जशी मला
आज
मग हिला कशी सोडून दिली?
सोडली.
मामा दोन वर्ष झाले लग्नाला, ती माझ्यापाशी पंधरा दिवसापेक्षा जास्त राहिलीच नाही.
ए बाबा, आम्हाला ते काय सांगू नको, तुला काय करायचं ते कर जा. माझी पोर नाही येणार कुठे.
मी काय म्हणते, तेच तेच गिरवू नका. काय ते एकदा त्यांना स्पष्ट सांगा आणि चला इथून.
स्पष्टपणे विचारतोय, तुला जर उद्या घटस्फोट द्यायचा असला तर अकरा वाजता उद्या श्रीगोंद्यात ये, आणि जर नसला द्यायचा तरी आम्ही दोघं हाय असं आम्ही एकत्र राहतो.
मला घटस्फोट द्यायचा नाही, काय करायचं ते करा.
चालतंय, परत म्हणू नको.
बघा तुमच्याच्याने काही माझं वाकडं होणार नाही. बाबा पहिली बायको असताना दुसरी करायचं एक तर अधिकार नाही, आणि ती केली तर तिला काय काय होणार आहे ते तिचं बी तिने बघायचं आणि तुमचं बी तुम्ही
परत
बघन माझं मी बघन.
बघायचं.
लग बिना
तू
मी मी
लग्न करता राहतो.
तोंड बंदच कर.
खंबीर आहे, मी खंबीर. तोंड बंद करायला मी रिकामी नाही.
अगं वाळली काडी राहू दे, तू किती खंबीर येते.
हा, अगं तू नको सांगू मला, तुला
ए
हिचा
तुझा नवरा
गबस,
ए
घरचा
सांभाळला नाही.
बाबा जा इथनं, नको तमाशा करू.
ना दारचा पत्ता हिच्या.
एक तर पोरीचं वाटोळ केलं माझ्या, हिला अक्कल नाही, काय असल्याबरोबर लग्न करायचं?
चला. मी ना वाटोळ केलंय, एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही तुमच्या पुढचं वाटोळ केलंय. चार दिवसाला इकडे बोलून तुम्ही वाटोळ
मी काय नाही केलं बाबा.
माझ्या बापाला बोलायचं नाही, लय आवाज वाढवला माझ्या बापावर.
केलंय.
निघायचं, ती झिपरी करायची आणि फुटायचं.
हा निघतोय निघतोय, हा हे चल
हा बघायचं.
लय आबरूदार पडला. तुला काय म्हणाय, असल्याबरोबर लग्न करतात का? बस बोंबलत आता आयुष्यभर.
चल.
काय तुम्ही कशाला असली बायको करायची? तिला बोलायची तरी अक्कल आहे का?
जमत आता मला काय माहिती असं होईल म्हणून.
तुम्ही काही करा पण तिच्याकडून तेवढा तलाक घ्या, नाही तर आपल्या लग्नाचं अवघड होईल, तुम्हाला माहिती आहे ना.
हो का, आता असं पण मला नाही वाटत ते दिन म्हणून. दिला तर दिला, नाही नाही दिला नाही दिला तर आपण आहे ना गावापासून बाहेर कुठेतरी एखादा फ्लॅट घेऊन तिथं राहू.
अहो पण असं कसं जमल? उद्या उठून ती बाई काही करल, तुम्हाला माहिती का?
जमत असतं सगळं, काय नसते करीत. पण तिला घटस्फोट द्यायला मी म्हणलो होतं ना, नसला द्यायचं नका द्या ना, काय नाही होत, बघून घेऊ आपण, आपण खंबीर इथं.
तुम्हाला सगळं तुम्हाला सगळं सोपंच वाटतं का?
चल बस.